गावाकडच्या पद्धतीने मी आज भाकरीचे तुकडे ट्राय केले, कसे होतात बघायला, तर खूप छान झाले चवीला. चला रेसिपी जाणून घेऊया. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडीशी कोथिंबीर तसेच त्यासोबत लसूणच्या चार पाच पाकळ्या आणि थोडंसं खोबरं याचं वाटण करून घेऊया. हे खलबत्त्यात ठेचलं तरी चालते, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये करते कारण माझ्याकडे जास्त वेळ नाही आहे. तर हे बघा असं वाटण केलं आहे. तर आता ही तुरीची डाळ पाच मिनिट मी भिजायला ठेवली होती स्वच्छ धुवून. तर तुम्ही बघू शकता पाच मिनिटात थोडीशीच डाळ भिजली आहे. आता कढईमध्ये फोडणीसाठी थोडंसं तेल घेऊया, एक दोन चमचा. तेल तापलंय का बघून त्यामध्ये आता मोहरी टाकून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की त्यामध्ये बारीक चिरलेले दोन मध्यम आकाराचे कांदे टाकायचे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं. इथे आपण दोन मिनिट कांदा परतून घ्यायचा, चांगला सोनेरी कलर येईपर्यंत हे असं कांदा परतत राहायचं. तुम्ही बघू शकता कांदा आपला दोन मिनिटांनी चांगला खरपूस भाजला आहे. खरपूस म्हणजे सोनेरी रंग येईपर्यंत. आणि त्यामध्येच आपण केलेलं वाटण तेही चांगलं यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि चांगलं तेल सुटेपर्यंत व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता त्यामध्येच लाल मिरची पावडर, हळद आणि थोडासा गरम मसाला टाकून व्यवस्थित हे पण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मसाले चांगले तेलामध्ये भाजले की यामध्येच आता आपण घरात बनवलेलं थोडंसं लाल तिखट घालून घेऊयात. आता इथे तुम्हाला जर जास्त झणझणीत तुकडे खायचे असतील तर तुम्ही जास्त प्रमाण घेऊ शकता तिखटचं. मी मीडियमच घेतला आहे आणि ते तेलात चांगलं भाजून घेतलं तिखट आणि त्यामध्येच आता एक तीन ग्लास पाणी ॲड केलं. आता तीन ग्लास पाणी ॲड केल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे जर तुम्ही चपातीचे तुकडे करणार असाल तर मीठ थोडंसं कमीच घाला, कारण आपण चपातीमध्ये पण मीठ घालतो. भाकरीचे तुकडे आहेत त्यामुळे थोडंसं जास्तच घालायचं. आणि ही भिजवलेली डाळ यामध्ये घालून घ्यायची. एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स झालं की यामध्ये थोडीशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आणि आपण इथे एक पाच मिनिट ही भाजी शिजायला ठेवणार आहे. इकडे भाजी शिजते म्हणजे उकळी येते तोपर्यंत आपण भाकरीचे तुकडे करून घेऊया. मी तीन ग्लास पाण्यासाठी इथे दोन भाकरी घेतल्या आहेत आणि भाकरीचे तुकडे करताना आपण मोठे मोठे करायचे, तर बारीक का करायचे नाही.
जेव्हा आपण हे तुकडे ह्या भाजीमध्ये शिजवतो तेव्हा हे तुकडे शिजून असे मऊ होतात. मऊ झाल्यानंतर ते घट्ट होऊ नये म्हणून आपण भाकरीचे इथे मोठे तुकडे घेतोय. तुम्ही बघू शकता मी असे तुकडे केले आहेत. यापेक्षा थोडे मोठे केले तरी चालतील, पण छोटे नाहीत करायचे. इकडे भाजी आपली चांगली उकळली आहे आणि एक अजून दोन मिनटं शिजायला ठेवून त्यामध्ये हे तुकडे घालून घेऊया. आता इथे चेक करूया आपली डाळ थोडीशी शिजली आहे का. तर आता यामध्ये आपण हे केलेले तुकडे घालून घेऊयात. तर हे असे तुकडे आहेत, हे आता आपण भाजीमध्ये शिजायला घालून घेऊया. आता भाजीमध्ये हे तुकडे शिजायला घातल्यानंतर व्यवस्थित असं हलवून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित आपले भाजीमध्ये तुकडे भिजतील. तर आता हे असं व्यवस्थित मिक्स करून झालं की आता आपण एक दोन मिनिट तुकडे शिजायला ठेवूया. आता दोन मिनिटने एकदा चेक करून घ्यायचं की आपले तुकडे शिजलेत का. आता दोन मिनिटांनंतर तुकडे शिजले असतील तर गॅस बंद करून घ्यायचा आणि आपण हे असे तुकडे सर्व करून घेऊया. तर कसे वाटले तुम्हाला हे मी गावाकडच्या पद्धतीने केलेले तुकडे, नक्की मला कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि जे लोक चॅनलवर पहिल्यांदाच हा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझे रेग्युलर व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघायला आवडत असतील तुम्हाला तर ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग पुन्हा एका छानशा व्हिडिओसोबत भेटू, तोपर्यंत बाय बाय.